नाशिक त्र्यंबकेश्वर येथे पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने या तिघांना त्र्यंबकेश्वर येथील पार्किंगमधील गुंडांनी बेदम मारहाण करून जीवघेणा हल्ला केल्याची घटना नुकतीच घडली होती. सदर घटनेचा व्हॉइस ऑफ मीडिया राहुरी तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. सदर गुंडांवर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी व्हॉइस ऑफ इंडिया आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटना राहुरीच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत सोमवारी दुपारी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गडाख, उत्तर नगर जिल्हाध्यक्ष महेश रक्ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन देण्यात आलं. या निवेदनावर विलास कुलकर्णी, शरद पाचरणे, तालुकाध्यक्ष गोविंद फुनगे, उपाध्यक्ष श्रीकांत जाधव, सचिव अनिल कोळसे, आकाश येवले, बंडू म्हसे, सोमनाथ वाघ, श्रेयस लोळगे, मनीष पटेकर, आकाश येवले, ऋषी राऊत, विजय भोसले, राजू आढाव, सागर भालेराव आदींच्या सह्या आहेत.
नुकतंच त्र्यंबकेश्वरमध्ये साम TV, Zee 24 तास आणि पुढारी चॅनलच्या ब्युरो चीफला वृत्तांकन करण्यासाठी गेले असता तेथील गावगुंडांनी मारहाण केल्याचा प्रकार घडला. सर्वप्रथम त्या मारहाणीचा आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटना राहुरी तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि ते सदर घटनेतील जे ते गावगुंड असतील त्यांच्यावर कडक कडक कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने केली असून राहुरीत जाहीर निषेध व्यक्त करत तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना याबाबतचे निवेदन दिलं आहे.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.